मंडळी, सुट्ट्या लागल्या की मुलांची रोज वेगवेगळी फरमाईश असते. मग नेहमी नेहमी काय बनवायचं बरं? तर आज माझ्या शिवला palak paneer खायची होती, म्हणून ठरवलं तुमच्याशी ही recipe शेअर करावं. खरं तर पनीरपासून बनणाऱ्या सर्व डिशपैकी palak paneer ही सगळ्यात लोकप्रिय recipe मानली जाते. पालकामध्ये लोह आणि पनीरमध्ये प्रोटीनची भरपूर मात्रा असल्यामुळे या डिशचा समावेश हेल्दी रेसिपीजमध्ये केला जातो. ही डिश तुम्ही नान, पराठा आणि जिरा राईससोबत सर्व करू शकता. चला तर मग आपण वेळ न घालवता recipe सुरू करणारच आहोत. इथे मी लच्छा पराठा बनवलेला आहे, अगदी मस्त असा तूप लावून. तर तुम्हाला ही recipes पाहायची असेल तर आपल्या चॅनलवर शेअर केलेली आहे, नक्की जाऊन पहा. आणि recipe पाहण्या अगोदर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग वेळ न घालवता सुरुवात करूयात. आपल्याला palak paneer बनवायचे, त्यासाठी इथे मी कढई घेतलेली आहे मोठी आणि पाणी त्याच्यामध्ये गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर यामध्ये स्वच्छ अशी धुवून पालक त्याच्यामध्ये घातलेले आहे. आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायचे एक 2-3 मिनटं फक्त. तर गरम झालेलं आहे पाणी, आता त्यामध्ये असं बुडवून घ्यायची व्यवस्थित अशी आणि शिजवून घ्यायची 2-3 मिनटांसाठी. तर शिजवून घेऊयात आपण. आणि म्हटल्याप्रमाणे लच्छा पराठ्याची recipe मी तुमच्याशी शेअर केलेली आहे, अगदी छान लागतो लच्छा पराठा याबरोबर. तर उकळी आलेली आहे छानपैकी आणि आपली पालक जी आहे ती छान शिजलेली आहे, अशी मऊसूद झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. तर याला आपल्याला आता बाजूला काढून घ्यायचं आहे. तर गॅस बंद केलेला आहे इथे मी. आता असं चिमट्याने याला बाजूला काढून घेऊयात. आणि बाजूला काढल्यानंतर त्यामध्ये तुम्ही बर्फाचे तुकडे किंवा थंड पाण्यामध्ये घालू शकता. तर इथे मी थंड पाण्यामध्ये 1-2 मिनटं ठेवलं होतं आणि याला आता याची प्युरी करून घ्यायची. तर इथे आपण छान अशी प्युरी करून घेतलेली आहे, पाहू शकता. आणि कलरही अगदी छान आले. या पद्धतीने जर कराल तर कलर तसाच राहतो पालकचा हिरवागार. इथे मी गॅसवरती पातेलं ठेवले, त्यामध्ये गरजेनुसार तेल घालून जिरं घातलेलं आहे. आता यामध्ये एकदम बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. तर हे पाहू शकता मी किती बारीक असा कट केला आहे छान असा. तर तेलामध्ये परतून घ्यायचा आणि नंतर आपल्याला टोमॅटो वगैरे घालून घ्यायचा. तर तेल सुटेपर्यंत आपल्याला कांद्याला परतून घ्यायचं छान असं. तर कांदा परतून झाला की यामध्ये आता इथे आलं लसूण आणि हिरवी मिरचीची इथे मी पेस्ट घातलेली आहे आणि थोडंसं बारीक चिरलेला टोमॅटो पण घालून घ्यायचा आणि छानपैकी आता याला पण तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर उन्हाळा स्पेशल थंडाईच्या recipes मी तुमच्याशी ऑलरेडी खूप साऱ्या शेअर केलेल्या आहेत, पाहायच्या असतील आपल्या चॅनलला व्हिजिट नक्की करा नवीन असाल तर. तर छानपैकी परतून झालं की आता यामध्ये आपल्याला थोडंसं हे साईडला करून बेसन पीठ आहे ते याच्यामध्ये 1 चमचाभर घालायचं, जेणेकरून आपली ग्रेव्ही जी आहे ती अगदी छान अशी होते. तर 1 चमचा मी इथे बेसन पीठ घातलेलं आहे आणि ते पाहू शकता मध्ये असं तेल जमा झाले, त्यामध्ये आपल्याला छानपैकी असं परतून घ्यायचं. तर याने काय होतं म्हणजे भाजी एका साईडला होत नाही आणि म्हणजे ग्रेव्ही जी आहे ती एका साईडला होत नाही. तर छान असा तयार होतो त्याचा मसाला.
तर छानपैकी मिक्स करून घेऊयात आणि चांगलं परतून घ्यायचं आहे आपल्याला हे पण. तर इथे आपण थोडीशी लाल तिखट घालायचे, हळद पावडर घालायचे, मसाले जे आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. इथे मी paneer masala घातलेला आहे थोडासा. तर हे पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर छानपैकी तेल सुटले पाहू शकता. आता यामध्ये आपण पालकाची जी प्युरी करून घेतली होती ती घालून घ्यायचं आणि मिक्सरचं भांडं जे आहे त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते पाणी देखील आपल्याला यामध्ये ओतून घ्यायचं आणि पुन्हा एकदा छानपैकी असं मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता आपल्या ज्या पालकचा कलर आहे तो अगदी असा नॅचरल आहे. त्याच्यामध्ये काही काही जण कलर टाकतात ग्रेव्हीचा म्हणजे हिरवटपणा राखण्यासाठी, तर आपला इथे प्युअर कलर आलेला आहे हिरवा असा. आणि ग्रेव्ही पाहू शकता बेसन पिठामुळे किती छान अशी झालेली आहे. यामध्ये आता गरजेनुसार पाणी घालायचं आणि व्यवस्थित असं पुन्हा मिक्स करून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो घालताना एकदम बारीक चॉप करून घालायचं, जेणेकरून आपली ग्रेव्ही जी आहे ती खूप छान होते. मिक्स करून झालं की आता यामध्ये आपल्याला गरजेनुसार मीठ घालायचं. मीठ घातलं की यामध्ये आपल्याला पनीरचे छोटे छोटे करून तुकडे घालून घ्यायचे. तर इथे मी तुकडे घातलेले आहे पनीरचे, थोडंसं मॅश करून घातले आहे हाताने. मॅश करून घातलं की खूप छान लागतं. आणि ते मी झाकण ठेवून एक 6 ते 7 मिनिटभर शिजवून घेतले. त्यामध्ये शिजायला काही नाही, पण थोडंसं ग्रेव्ही आपली दाटसर होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं. तरी ते छानपैकी ग्रेव्ही आपली दाटसर अशी झालेली आहे, पाहू शकता. अगदी ढाब्यालाही लाजवेल अशी आपली ही recipe तयार झालेली आहे. तर इथे आपण आता तडका देऊयात. लसूण, जिरं आणि आपली काश्मीरी मिरची असते ती घेतलेली आहे. त्यामध्ये थोडंसं हिंग घालायचं, कोथिंबीर घालायची आणि मस्त तुपामध्ये इथं आपण फोडणी दिलेली आहे, हे पाहू शकता. आणि तुम्हाला आवाज कळाला असेल आपल्या फोडणीचा, किती छान अशी तडका बसलेला आहे फोडणीचा. तर इथे आपली palak paneer जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे आणि ग्रेव्ही पाहू शकता तुम्ही, अगदी म्हटल्याप्रमाणे ढाब्यालाही लाजवेल अशी इतकी भन्नाट झालेली आहे. तर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आपल्याला याच्यावरती आणि मस्त आता सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला दाखवते मी त्याच्याबरोबर काय केले खाण्यासाठी. तर इथे आता पाहू शकता ग्रेव्ही किती छान झाली, पाणी एका साईडला होत नाही आणि ग्रेव्ही एका साईडला होत नाही. तर याबरोबर खाण्यासाठी इथे मी लच्छा पराठा बनवलेला आहे मस्त असा. पाहायचा असेल recipe तर आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा. कांदा, लिंबू याबरोबर आणि मस्त जिरा राईस पण केलेला आहे. तर तुम्हाला ही recipe आवडली असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.